अंबाजोगाई शहरापासून 2 किलोमीटर लांब असणाऱ्या शिवलेणी पाहण्यासाठी आपण आता जात आहे. या ठिकाणी सध्या व्यवस्थित असं काम चालू आहे. लेणी शिवलेणी याला जोगाई मंडप, हत्तीखाना ह्या नावाने ओळखले जाते. आपणाला बीड जिल्ह्यामध्ये फारच कमी लेणी पाहायला भेटतात. अंबाजोगाई या तालुक्याच्या गावापासून साधारण 1-2 किलोमीटर लांब या हिंदू लेणी आहेत. संपूर्ण लेणी त्या काळी मालवा प्रांत असे असलेल्या परमार वंशातील राजा उदयादित्याच्या कारकिर्दीत 1060 ते 1087 राजवटीत एका छोट्याशा टेकडीच्या आत खोदून त्यातील दगडांवर कोरीवकाम करून बनवण्यात आले आहेत. लेणीमध्ये हिंदू पुराणातील गोष्टीचे वर्णन करणाऱ्या शिव व नंदी, गणेश व इतर देवांच्या देवीचा समावेश असलेल्या या हिंदू कलाकृती आहेत. लेण्यांमध्ये शिव, सप्तमातृक, गणेश या हिंदू देवतांच्या शिल्पांचा समावेश आहे. आणि भारतीय पुरातत्व स्थळे अधिनियम 1960 अंतर्गत महाराष्ट्राच्या पुरातत्व विभागाच्या देखरेखीखाली संरक्षित स्मारक म्हणून ही जागा आहे. शिवलेणी योगेश्वरी मंदिराच्या उत्तर पश्चिमेस अर्धा किलोमीटर अंतरावर जयवंती नदीच्या काठी वसलेली आहे. गुहा चौकोनी आकाराच्या असून त्या टेकडीच्या आत खोलवर कोरलेल्या आहेत. प्रवेशद्वार डोंगराच्या दक्षिणेकडे आहे. मंडपाच्या आत 8.36 चौरस मीटर समोरचे अंगण आणि मंडपाच्या छताला चार खांबाचा आधार आहे. अंतर्भागामध्ये प्रांगणाच्या मध्यभागी 9 बाय 14 गुणिले 9 बाय 14 मीटर आकाराचा नंदी मंडप आहे. या मंडपाच्या मध्यभागी नंदीची प्रतिमा आहे. गुहेच्या आतील भाग प्रभावी आहे. एका सभामंडपाला 32 खांबाचा आधार आहे आणि तो शिव आणि गणेशाच्या शिल्पांनी सजलेला आहे. 1060 मध्ये सापडलेल्या शिलालेखात या लेण्यांच्या देखभालीसाठी राजा उदयादित्य यांनी दिलेल्या अनुदानाची नोंद आहे, ज्याचा उल्लेख महामंडलेश्वर म्हणून केला जातो. शिलालेखानुसार सायळू, कुंभबळू, जवळगव्हाण आणि इतर काही गावे शिवमंदिराला देणगी होती. हा शिलालेख सुरक्षित ताब्यात आणि जतन करण्यासाठी अंबाजोगाई येथील तहसीलदार कार्यालयात स्थलांतरित करण्यात आला आहे. योगेश्वरी आणि धनतासूर यांच्यातील महाकाव्य संघर्षाच्या स्मरणार्थ या पवित्र स्थळाची स्थापना करण्यात आली होती असे मानले जाते. त्या महत्त्वाच्या लढाईला कायमस्वरूपी श्रद्धांजली म्हणून हत्तींच्या गुंतागुंतीच्या कोरीव कामांनी शिवाच्या सभोवतालची सजावट केली आहे आणि परिसराच्या आध्यात्मिक वातावरणाला एक समृद्ध प्रतिकारात्मक स्पर्श जोडला आहे. ही कथा जयंत देव लिखित देवांविरुद्ध न्यायाच्या धनासूर युद्ध या पुस्तकात आढळते.
एका स्थानिक कथेचा दावा आहे की हे स्मारक जोगाई देवीचे लग्न मंदिर आहे, ज्याचे मंदिर जवळच आहे. असे म्हणतात की या मंडपात लग्नाचे नियोजन केले होते, परंतु अलौकिक कारणास्तव ते होऊ शकले नाही आणि हत्ती आणि त्यातील सर्व काही दगडात बदलले, म्हणून जोगाई मंडप असे नाव पडले आहे. या शिवलेणीमध्ये सुमारे 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या परळी वैजनाथकडे जाणारा एक बोगदा असल्याची स्थानिक समजूत आहे. अशा या सुंदर आणि अप्रतिम शिवलेणी आज आपण पाहिल्या. खूपच अप्रतिम या लेणी आहेत, परंतु या लेणींची तोडफोड केली आहे, तरीसुद्धा याचे सौंदर्य काही कमी होत नाही. बाहेरचे प्रांगण, हत्ती आणि हे असे स्तंभ पाहून मन एकदम प्रसन्न होऊन जाते. असे आपणाला खांब आपल्या पुण्यातील जे पाताळेश्वर लेणी आहेत त्या लेणींमध्ये असेच खांब पाहायला भेटतात. तसेच बाहेरचा जो नंदीचा सभामंडप आहे तो सुद्धा आपणाला असाच पाहायला भेटतो. लेणी पाहून आपण आता पुढच्या वास्तू पाहण्यासाठी जाऊ. महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपणाला लेणी पाहायला भेटतात. त्याच्यात सर्वाधिक लेणी ह्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर या तालुक्यामध्ये पाहायला भेटतात, ज्याच्यामध्ये आपणाला लेण्याद्रीच्या लेणी आहेत. शिवनेरी किल्ल्यावर सर्व बाजूनी लेण्या कोरण्यात आल्या आहेत. तसेच आपणाला आजूबाजूला भरपूर प्रमाणात लेणी पाहायला भेटतात. अंबाअंबिका आहे, भूत लेणी झाली, तसेच भीमाशंकर या लेणी आहेत. तसेच तुळजाभवानी ह्यासुद्धा लेणी आहेत. माणिकडोह या ठिकाणी एक छोटी लेणी आहे. तसेच आपण जर विचार केला तर प्रत्येक किल्ल्यावर थोडीफार लेणी सदृश्य आपणाला रचना पाहायला भेटते. चावंड किल्ल्यावर आपणाला लेणीचा खूपच चांगला समूह पाहायला भेटतो. हडसर या किल्ल्यावर आपणाला धान्य कोठार असेच पाहायला भेटतात. तसेच महाराष्ट्रातील बऱ्याच किल्ल्यांवर आपणाला लेणी पाहायला भेटतात. प्रामुख्याने जर विचार केला पुण्यात आणि आपणाला कोकणाच्या भागातसुद्धा लेणी भरपूर चांगल्या पाहायला भेटतात. ज्याच्यामध्ये आपणाला जर विचार केला रायगड जिल्ह्यातील दोन लेणी पाहायला खूपच सुंदर आणि भव्य दिव्य आहेत. तसेच जर अजंठा आणि वेरूळ या जगप्रसिद्ध लेणी आहेत. तसेच भोकरदन तालुक्यामध्ये जालना जिल्ह्यातील तेथे एक लेणी आपणाला पाहायला भेटते. अशा अपरिचित ठिकाणच्या लेण्या आहेत, त्या सर्व आपण पाहाव्यात. परिचित लेणी आपण सर्वजण पाहत असतो, परंतु अपरिचित लेण्या पाहाव्यात हीच एक विनंती. बीड जिल्ह्यामध्ये असणाऱ्या या एकमेव लेणी आपण आज पाहत आहे.